डॉक्टर, सारखी सारखी शुगर तपासायला रक्त देणं शक्य होणार नाही. रात्रीची साखर तपासायला सांगितली आहे, तर त्यासाठी माझ्या घराजवळ कोणतीच लॅब नाही, तर आम्ही काय करावं? असे प्रश्न घेऊन बरेच पेशंट ओ पी डीमध्ये येतात. तर आज आपण जाणून घेऊया की ग्लुकोमीटर म्हणजे नक्की काय, ग्लुकोमीटरचं काम कसं होतं आणि ग्लुकोमीटर योग्य प्रकारे कसा वापरावा. नमस्कार, मी Doctor Aditya Deshpande, consultant endocrinologist म्हणजे हॉर्मोन व डायबिटीस तज्ज्ञ. ग्लुकोमीटर हे अतिशय छोटं मशीन जरी असलं तरी त्याने मधुमेहाच्या रुग्णांसाठी आयुष्य बऱ्यापैकी सोपं केलेलं आहे. हे छोटंसं मशीन हे एका बॅटरीवर चालतं आणि या मशीन मागचं जर आपण सायन्स पाहिलं तर त्या मशीनबरोबर एक स्ट्रीप येते आणि त्या स्ट्रीपवर आपल्या बोटातून आपण एक रक्ताचा थेंब तिथे डिपॉझिट केला किंवा त्याच्यावर एक रक्ताचा थेंब पडल्यावर ग्लुकोज ऑक्सिडेज या एन्झाईमच्या माध्यमाने आपल्या रक्तातलं जे जी साखर आहे त्याचा जो केमिकल सिग्नल आहे हा एका इलेक्ट्रिकल सिग्नलमध्ये कन्व्हर्ट केला जातो. थोडक्यात काय की रक्तातलं साखरेचा केमिकल सिग्नल याचं इलेक्ट्रिकल सिग्नलमध्ये रूपांतर होतं आणि ग्लुकोमीटरमधले जे यंत्रणा आहेत ते त्याला एक्झॅक्ट आकडा म्हणून आपल्याला दाखवतात. जसं की तुम्ही बघितलं की ग्लुकोमीटर कसा वापरला जातो, तर कोणी वापरावा आणि कोणतं मशीन घेणं योग्य आहे या दोन्ही गोष्टी आपण जाणून घेऊया. मधुमेहाच्या सगळ्या रुग्णांमध्ये ग्लुकोमीटर वापरण्याचा फायदा आहेच. त्यामध्येही ज्या पेशंट्सला इन्सुलिन चालू आहे, ज्यांना दिवसात बऱ्याच गोळ्या चालू आहेत, ज्यांना बाकीचे आजार आहेत जसं की किडनीचा आजार, लिव्हरचा आजार, ज्यामध्ये साखर कमी होण्याचा धोका खूप आहे, अशा लोकांनी ग्लुकोमीटर वापरणं अतिशय फायद्याचं आहे. ग्लुकोमीटर घेताना कोणता घ्यावा यासाठी ही कंपनी चांगली आहे का, ती कंपनी चांगली आहे का हे बघण्यापेक्षा त्या बॉक्सवर U S F D A approval आहे का नाही हे पाहिलं पाहिजे. अमेरिकेतील रेग्युलेटरी एजन्सी जी आहे U S F D A, त्यांनी क्लिअरली घरी वापरल्या जाणाऱ्या ग्लुकोमीटरसाठी काही क्रायटेरिया ठेवले आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी खरी साखरेची व्हॅल्यू आहे, म्हणजे रक्तात आपण जे मोजले मोजलेली साखर असते त्याचा जो आकडा आहे त्याच्या साधारण पंधरा टक्क्यामध्ये ग्लुकोमीटरमध्ये मोजलेला आकडा आला पाहिजे. तर मशीन घेताना आधी हे machine U S F D A approved आहे का नाही हे पाहणं अतिशय गरजेचं असतं. ग्लुकोमीटर वापरताना ग्लुकोमीटरमध्ये जे काय रिडिंग येते ती खात्रीची आहे का नाही यासाठी तुम्ही त्याची तुलना एकदा लॅबमधल्या रिडिंगबरोबर सुद्धा करू शकता आणि ग्लुकोमीटर बरोबर वापरताय का नाही यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांना किंवा जवळच्या नर्सना दाखवू शकता की तुम्ही कोणत्या प्रकारे घेताय आणि मग ते तुम्हाला त्यात काही बदल असतील तर ते सांगतील. याच्याबरोबरच ग्लुकोमीटरची जी काय मोजण्यासाठी जी सुई आहे ती वारंवार वापरणं किंवा ती दोन तीन लोकांनी मिळून एकच सुई वापरणं, याच्याने वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन होऊ शकतात, तर ते अजिबात करू नये. ग्लुकोमीटर हे डायबिटीस रुग्णांसाठी एक वरदान आहे. ते योग्यरित्या वापरल्यास डायबिटीस रुग्णांना शुगर कंट्रोल करणं किंवा शुगर मोजणं हे अत्यंत सोपं झालं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि ग्लुकोमीटर संदर्भात अजून काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट्समध्ये लिहा.